मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची आज पाहणी केली आहे. पनवेलच्या पळस्पे फाट्यापासून मुख्यमंत्र्यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या दुरवस्थेची पाहणी केली. रस्त्यावरच्या खड्ड्यांबाबत मुख्यमंत्री आक्रमक झाल्याचं दिसून आलं. गणेशोत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त होणार असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी दिलंय. तर संबंधित कंत्राटदारावर कारवाई करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे, कुठल्या मटेरियलने भरायचे हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे. अधिकारी आहेत, खरं म्हणजे जे दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कठोर कारवाई केली जाईल आणि जे अधिकारी या कॉन्ट्रॅक्टरकडून चांगलं काम करून घेण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्या जबाबदारीमध्ये ज्यांनी लापरवाही केली आहे त्यांना देखील कारवाई करावी लागेल, कारण शेवटी हा लोकांचा त्रास आहे आणि म्हणून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.